राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एक विधान केलं की दोन शिवसेना फुटल्याचं निश्चितच दुःख आहे आणि या दोन शिवसेना एकत्र आल्या तर मला आनंद होईल, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न देखील केले जातील. आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये उलटसुलट चर्चा व्हायला सुरुवात झाली. दोन शिवसेना एकत्र येण्याची शक्यता किती आहे, त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर आता काय परिणाम होतील, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक HEMANT DESAI sir. Sir, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये पुन्हा एकदा. आणि पहिल्यांदाच संजय शिरसाट यांनी कुठेतरी एक सामंजस्याची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं की दोन शिवसेना एकत्र आल्या तर आनंद होईल आणि त्या दृष्टिकोनातून आपण स्वतः प्रयत्न करू असंही ते म्हटले.
नाही, मला असं वाटतं की शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सुद्धा दोन गट आहेत. त्यापैकी एक गट जसा आहे की जो बाहेरच्या पक्षातनं आलेल्या उदय सामंत हे राष्ट्रवादीमध्ये होते, त्यानंतर शिवसेना uddhavthackeray आणि तिथनं इथे आलेले आहेत. त्यामुळे ते निष्ठावंत शिवसैनिक अजिबात नाही आहेत. त्यांची आणि devendrafadnavis यांची जवळीक ही शिंदे सेनेमधल्या अनेकांना खटकते आहे. त्यांच्या मते उदय सामंत कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात आणि तशा प्रकारची शक्यता sanjayraut यांनी व्यक्त केलेली आहे की 20 आमदार घेऊन ते तिकडे जातील. आता ही अफवा पसरायला म्हणजे पूर्णपणे निराधार अफवा आहे असं म्हणता येणार नाही. जर आपण लॉजिकली विचार जरी केला तरी 5 वर्षानंतर म्हणजे 2029च्या अगोदर एक वर्षा अगोदर तरी किमान स्वबळाचा नारा भाजपने अमित शहाने अगोदरच दिल्यामुळे आपल्या लक्षात येईल की शिवसेना आणि अजितदादा पवार यांचा पक्ष दोघांनाही कमकुवत करणं आणि आपली स्पेस, पॉलिटिकल स्पेस वाढवणं हे भारतीय जनता पक्षाचं उद्दिष्ट आहे. त्याच्याशिवाय स्वबळावरती सरकार स्थापन होऊ शकत नाही. 130 जागा आत्ता त्यांना मिळालेल्या आहेत आणि शिवाय त्यांच्याबरोबर काही अपक्ष आहेत. त्यामुळे 144पेक्षा जास्त जागा मिळवण्याची आकांक्षा त्यांनी बाळगली तर त्यात काही चुकीचं नाही. होऊ शकतं तसं की एकेकाळी काँग्रेस जेव्हा जोरात होती तेव्हा काँग्रेसच्या 222 जागा आलेल्या होत्या. हे सगळं जर विचार केला तर या पार्श्वभूमीवरती जे संजय शिरसाट हे निष्ठावंत शिवसैनिक आहे, म्हणजे ते एकनाथ शिंदेचे निष्ठावंत आहेत. संभाजीनगर हा आणि विशेषतः मराठवाड्यातला भाग हा एकनाथ शिंदेंना मानणारा आहे असं आता सिद्ध झालं आहे वारंवार लोकसभा आणि विधानसभा दोन्ही वेळा. या पार्श्वभूमीवरती हे जे आयात केलेले जे नेते आणि मोठे झालेले आहेत, ज्यांच्याकडे जास्त सत्ता आहे आणि जास्त संधी मिळते, त्यांना जास्त महत्त्व पक्षात मिळत आहे, हे संजय शिरसाट यांच्यासारख्या शिवसैनिकांना खटकू लागलेलं आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून त्यांनी हा सूर लावलेला आहे की आता दोन्ही शिवसेना एकत्र यायला काही हरकत नाही. आणि संजय शिरसाटांचं मी एक बघितलं की sanjayraut अत्यंत तिखट टीका शिंदे सेनेवरती करतात, शिंद्यांच्यावर व्यक्तिशः करतात. पण संजय शिरसाट आणि काही नेते असे आहेत की जे उद्धव ठाकरेंवरती अशा प्रकारची घणाघाती टीका किंवा जहरी टीका करत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की sanjayraut किंवा बाकीच्या काही लोकांमुळे uddhavthackeray हे बदनाम होत आहेत आणि ही लाईन त्यांची आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंबद्दल फार वाईट न बोलणारे असे काही जे शिवसेना नेते आहेत त्यापैकी एक संजय शिरसाट आहेत. परंतु संजय शिरसाट यांना त्यांच्या पक्षामध्ये फारशी किंमत आहे अशातला भाग नाही. त्यांना मंत्रिपदसुद्धा उशिरा मिळालं, सिडकोवरनं सुद्धा त्यांची उचलबांगडी झाली आणि आता जे त्यांना खातं मिळाले ते फार महत्त्वाचं खातं आहे अशातला भाग नाही. अशावेळी त्यांच्या मनातली खदखद आणि शिवाय त्यांना उदय सामंतसारख्या लोकांबद्दल वाटणारा तिटकारा या दोन्हीमधून ही गोष्ट आली आहे असं मला वाटतं.
सर, संजय शिरसाट यांनी हे सगळं विधान केल्यानंतर योगेश कदमांनी त्याच्यावर लगेच दिलेली प्रतिक्रिया किंवा उदय सामंतांनी पुण्यामध्ये केलेलं भाष्य यामुळे शिवसेनेत तर दोन उघड गट आहेत की काय अशी चर्चेला आता पुन्हा सुरुवात झालेली आहे संजय शिरसाटांच्या याच वक्तव्याला.
हां, म्हणजे संजय शिरसाट हे म्हणाले ती काही जणांची तशी भावना असू शकते. शिवाय ज्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही ते अब्दुल सत्तारसारखे जे लोक आहेत ते सुद्धा नाराज आहेत आणि शिंदेंवर सुद्धा नाराज आहेत. काही जणांना चांगली खाती न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत. भरत गोगावले नाराज आहेत, ते त्यांना पालकमंत्रीपद अद्याप मिळालेलं नाही आणि स्वतः eknathshinde हे नाराज आहेत, ते त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, गृहमंत्रीपद मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज आहेत आणि ते त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं सुद्धा दिसतं आहे. परंतु आपण जर लाँग टर्मचा आम्ही असा विचार केला तर एकनाथ शिंदेचा गट आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्र फार काय राहू शकतील असं वाटत नाही. दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता आत्ता काही नसली तरी जसजसे दिवस जातील तसतशी वेगळी समीकरणं 100% उदयाला येणार आहेत आणि त्यामुळे ज्यांना भाजपमध्ये फार भवितव्य दिसतंय आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीने किंवा आपल्याला पुन्हा उमेदवारी मिळण्याच्या दृष्टीने ते भाजपमध्ये जाऊ शकतात. आणि जे त्यापैकी काही जण ईडीला घाबरलेले असतील की ईडीची सतावणूक होऊ शकते आपली म्हणून, त्यामुळे ते भाजपबरोबर जातील आणि काही जण जे असतील ते अन्य पक्षात जाऊ शकतात आणि त्यापैकी आणि काही जण जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्याकडे परत जाऊ शकतात. पण eknathshinde आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशी आत्ता तरी सुतराम शक्यता दिसत नाही. एकनाथ शिंदेचे काही लोक उद्धव ठाकरेंच्याकडे जाऊ शकतील किंवा उद्धव ठाकरेंमधले त्यांच्या पक्षातले काही नाराज लोक ताबडतोब फंड मिळत नाही म्हणून काही जण शिंदेच्याकडे जाऊ शकतील.
इकडे शिरसाट म्हणतायत की मी दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेन. शिरसाटांचं विधान येतं काही वेळातच लगेच रामदास कदम त्या वर्षा बंगल्यावर काळी जादू केली जाते, तिथं लिंबू मिरची सापडल्या असे आशयाचं विधान करतायत.
आणि मला असं वाटतं की मी रामदास कदम हे नेहमीच अत्यंत थिल्लर आणि आक्रस्ताळेपणे बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. आपल्याला माहिती असेल की एकदा तर ते त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं की केवढा मोठा अन्याय माझ्यावरती झालेला आहे. वास्तविक त्यांना शिवसेनेने भरपूर काही दिलेलं आहे, लायकीपेक्षा जास्त दिलेलं आहे. परंतु मला आठवते की एकदा शिवाजी पार्कवर सभा होती आणि तेव्हा एकसंध शिवसेना आणि भाजप यांचं समीकरण जुळलेलं होतं. त्यावेळी त्यांनी नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये सोनिया गांधी आणि अन्य काही लोकांवरती अत्यंत आक्षेपार्ह शब्दामध्ये टीका केली होती आणि ती भाजपला सुद्धा आवडली नव्हती आणि शिवसेनेमध्ये सुद्धा त्यामुळे नाराजी निर्माण झाली होती. पण रामदास कदम आणि त्यांचे चिरंजीव हे त्या पद्धतीने बोलत नाहीत. आता हे काळी जादू वगैरे जे काही गोष्टी आहेत, तर प्रबोधनकारी हिंदुत्व हे माझं आहे असं uddhavthackeray वारंवार म्हणतात. प्रबोधनकारी हिंदुत्वामध्ये अंधश्रद्धा बिलकुल येत नाही. ज्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन विषयक कायदा जो आला त्यावेळी सुरुवातीला भाजप आणि शिवसेना दोन्ही एकत्र होते, दोघांनाही त्याचा थोडासा विरोध केला होता. पण ज्यावेळी नरेंद्र दाभोळकर यांनी सगळ्यांना भेटून सांगितलं की अशा अशा गोष्टी आहेत आणि यासाठी आपण कायदा करतोय, हा हिंदू धर्माच्या विरोधात कायदा नाही आहे, हा अंधश्रद्धेच्या विरोधात आहे, तेव्हा सगळ्यांनी ते मान्य केलं आणि uddhavthackeray हे काळी जादू वगैरे काही गोष्टी करण्याची शक्यता नाही. उलट काळी जादू करण्याबद्दल eknathshinde यांच्याबद्दल प्रवाद सर्व महाराष्ट्रात पसरलेला आहे की ते काळी जादू करतात. आता हे खरं खोटं माहिती नाही, पण त्यांच्याबद्दल ते अत्यंत अंधश्रद्धा आहेत आणि सर्व प्रकारच्या अंधश्रद्धा त्यांना खऱ्या वाटतात, म्हणजे त्याचं ते पालन करतात असं म्हटलं जातं. आणि त्यामुळे uddhavthackeray तशी वर्षावरती काळी जादू करण्याची बिलकुल शक्यता, सुतराम शक्यता नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे भंपक आरोप रामदास कदम यांनी केले तरी कोणीही त्यावरती विश्वास ठेवणार नाही. जर uddhavthackeray काळी जादू करत होते आणि काळ्या जादूला जर रामदास कदम यांचा विरोध होता तर खरं म्हणजे त्यांनी केस दाखल करायला पाहिजे होती उद्धव ठाकरेंच्या विरोधात. आणि मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यात अशी जर काळी जादू कोणी करत असेल तर ती अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
सर, एका बाजूला जर आपण बघितलं, आता तुम्ही जसं सांगितलंच की दोन शिवसेना एकत्र येण्याची सध्या तरी सुतराम शक्यता नाही, मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही काही होतं, त्यामुळे जर दोन शिवसेना एकत्र आल्याच तर मग भाजपा काय भूमिका घेऊ शकतं?
नाही, दोन शिवसेना एकत्र आल्या तर भाजपला ते अर्थातच मान्य असेल असं वाटत नाही. दोन शिवसेना एकत्र येणं याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेंचा गट सत्तेमधून बाहेर पडणं. जोपर्यंत uddhavthackeray हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला तिलांजली देत नाहीत तोपर्यंत भारतीय जनता पक्ष त्यांच्याबरोबर जाण्याची शक्यता नाही. आणि महाविकास आघाडीची बैठक एक झालेली आहे आत्ता, त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा ज्या प्रकारे महाविकास आघाडी जिवंत राहण्यासाठी म्हणून पराभवानंतर सुद्धा आत्मचिकित्सा करणं, विचारविनिमय करणं आणि नवा निर्धार करणं हे गोष्टी व्हायला हव्या होत्या, त्या दुर्दैवाने होऊ शकलेल्या नाही, झालेल्या नाहीत. एकच बैठक झाली, ती उशिरा झाली, पण अजूनही महाविकास आघाडी ही विसर्जित झाल्याची काही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे uddhavthackeray आजही narendramodi आणि अमित शहा यांच्या विरोधात टीका करतात. devendrafadnavis यांच्या विरोधातली जी उद्धव ठाकरेंची जी भूमिका आहे ती किंचित पातळ झालेली आहे, म्हणजे किंचित सौम्य झाली आहे, किंचित निवळली आहे, किंवा त्यांची टीका देवेंद्र फडणवीसांवर फारशी आत्ता होताना दिसत नाही. पण याचा अर्थ त्यांनी ताबडतोब भाजपशी तडजोड केली आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही.
एका भाजप आमदाराच्या म्हणजे इकडे शिवसेना भाजप एकत्र, शिवसेना दोन्ही एकत्र येण्याची चर्चा असतानाच तिकडे एका भाजप आमदाराच्या मुलाच्या लग्नातच पुन्हा कधी युती केली जाते अशा आशयाचं चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरेंमध्ये संभाषण होतं, ज्याला मिलिंद नार्वेकर साक्षीदार असतात.
त्या लग्नामध्ये ज्यावेळी ते दोघंजण एकत्र आले तेव्हा हसत खेळत एकमेकाशी ते बोलले आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत या गोष्टी होतात. पण उद्धव ठाकरे यांनी ही बातचीत केल्यानंतर ताबडतोब devendrafadnavis यांनी मात्र एका लग्नाच्या अशा घटनेवरनं दोन पक्ष एकत्र येण्याची शक्यता नसते असं सांगून एक प्रकारे त्याच्यावरती बोळा फिरवला किंवा चंद्रकांतदादा पाटील यांना सुद्धा यामध्ये तुम्ही या भानगडीत तुम्ही पडू नका, जे काही करायचं असेल ते मी करतो अशा प्रकारचा सूचक इशारा त्यांना दिला आहे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर दोन शिवसेना एकत्र तुर्तास तरी येण्याची शक्यता नाही असं स्पष्ट आणि रोखठोक मत जे आहे ते हे देसाई सरांनी व्यक्त केलेलं आहे. यासोबतच मग महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होतील किंवा मग भाजप काय भूमिका घेईल या सगळ्याच विषयावर सरांनी अगदी स्पष्ट, परखड आणि सडेतोड त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये जे आहेत ते आपल्या प्रश्नांना सगळी उत्तरं देखील दिलेली आहेत. कॅमेरा पर्सन अमित भागवतसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.